नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि झाडांना पालवी फुटणार फुटते श्रावण महिन्यात आणि फ्रेश भाज्या पण मार्केटात येतात. तर मी आज छान अशी कांद्याची पात आणलेली आहे, मला तर खूप आवडते. आणि मकाची कणसं आणलेत भरपूर सारी. बघा किती कणसं आहेत, बघा किती रुपयाला आणले असतील तुम्ही सांगा. तर भरपूर कणसे आलेत. तर बघा एवढी सर्व कणस कणीस आपणाला शंभर रुपये दिलेत. सकाळी सकाळी मार्केटात गेल्यानंतर शंभर रुपयात भरपूर कणसं मिळतात आणि तीच दुपारी गेल्यानंतर महाग मिळतात. भाज्या पण सकाळी गेल्यानंतर कमी पैशात भेटतात. रात्रभर मार्केट सुरू असतं इथं तमिळनाडूमध्ये, सेलममध्ये. तर बघा किती छान आणि कवळी कणसं आहेत, स्वीटकॉर्न आहेत, अमेरिकन स्वीटकॉर्न. तर खायला पण खूप टेस्टी लागतात. तर म्हटलं आज वेगळा नाश्ता करूया. रोज शेवाळ्या, उपीट, गोडगरा हा नाश्ता खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे. तर बघा कांद्याची पात पण एकदम छान फ्रेश आहे. आम्हाला कच्ची पण खायला आवडते, तोंडी लावायला स्वच्छ अशी धुवून घेऊन. तर दूध पण आणलेले आहे चहासाठी. तर दूध आपण तापून घेऊया का तर पहिल्यांदा चहा करून घ्यायचा आहे आपणाला. दूध तापत आहे तोपर्यंत आपण इथं मकाची कणसं सोलून घेऊया. सकाळची गडबड खूप असते आणि आमचा ओमकार सव्वा आठला तर शाळेत जातो. मी सहाला उठते तरी पण खूप गडबड होते सकाळी सकाळी. तर असा नाश्ता असेल तर पटकन होऊन जातं, तरी पण मला वेळ झालाच. व्हिडिओ काढण्यामुळे खूप वेळ होतो. तरी मला भाजी बनवताना बघा खूप वेळ झालेला आहे. मी एकच भाजी ओमकारला बनवून दिलेली आहे. त्याला कांद्याची पात खायची होती पण नाही जमलं. तर बघा खूप छान कण कणीस आहे, हे स्वीटकॉर्न कणीस आहे. तर सर्व कणसं मी सोलून घेतलेत. बा किती कणसं शंभर रुपयेत आलेत. म्हणून पहा नेहमी पहाटेचे मार्केटला जायचं, कमी पैशात भेटतं आणि फ्रेश ताजं भेटतं. तर आपण हे शिजवून घेणार आहे. मी पाच जण आहे, मी, ओमकार, श्रेया, माझे मिस्टर आणि आमच्या आत्या आहेत. तर आम्ही पाच जणाला एक एक कणीस मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर अर्धा अर्ध करून कणीस टाकायचं आहे, म्हणजे बसतात कुकरमध्ये भरपूर कणीस. तर बघा इथं कुकर पूर्ण भरलेला आहे आणि आता व्यवस्थित ठेवून आपण वरतून टोपण लावून घ्यायचं आहे. तर बघा चवीनुसार याच्यात नमक टाकून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. आणि चवीनुसार नमक टाकून घ्यायचं आहे याच्यात.
गरम गरम खाल्ल्यानंतर खूप छान टेस्ट येते. आणि चटणी आणि आपलं लाल तिखट असतं ते मिक्स करायचं आणि ते लिंबू अर्ध चिरून घ्यायचं आणि त्याच्यावरती शिजलेल्या कणसावरती चोळायचं, खूप छान टेस्ट येते, करून बघा. तर आपल्या इथं चहा पण शिजत आहे बघा. या तर सर्वांनी चहा प्यायला आणि मी कणीस पण इथं शिजायला ठेवले, दोन्ही कामं पटकन होऊन जातात. तर इथं आमच्या आत्ती भाजी नीट करत आहे. गॅसवरती माझी कणसं एकीकडे चहा एकीकडे शिजत आहे. तर चहा शिजून रेडी झालेला आहे आणि मी पीठ पण मळायला घेतलेलं आहे बघा.
विठाई.
या तर सर्वांनी टाकलेला मस्त असा वास येतो वेलची पावडर टाकल्यानंतर. तर आमच्या आत्तीची ते कांद्याची पात नीट करायचं चाललेलं आहे. सकाळची असा थोडा हातभार लागल्यानंतर पटकन होऊन जातं, पण व्हिडिओच्या नादात मला खूप वेळ झाला. गरम गरम मकाची कणीस आणि चहा मस्त.
तुझे नाव
जय श्रीकृष्णा.
नाव घेता करते माझ तव चिंतन.
तर आमच्या आत्तींची भाजी नीट करायची चाललेली आहे आणि श्रेया व्यवस्थित ठेवत आहे.
श्रेया आमची हुशार आहे. श्रेया आमची नाजूक आहे. डोस तोंडावरली केस मागं सारत नाही. शाळेला जातात.
बघा दोन्ही बॉक्समध्ये पण किती छान ठेवले. हुशार झाले आमचं पिल्लू. इकडे तिरकू उभा राहा.
कोट शोधू देवा, जीव विसावा, जीव विसावा.
तर बघा इथं कणीस शिजून रेडी झालेला आहे आणि गार करण्यासाठी मी ठेवलेला आहे. का तर ओंकार श्रेया नाश्ता करणार आहेत आणि एकीकडे डब्यासाठी भाजी पावटा सुक्का बनवणार आहे आणि कांद्याच्या पातीसाठी डाळ भिजत घातलेली आहे बघा मी. इथं मी पावटा सुक्का करणार आहे आणि दूध पण गरम करून झालेलं आहे. तर बघा इथं जिरे, मोहरी, कढीपत्ता, तेल आणि कांदा छान असा भाजून घेतला आहे मी आणि पावटे पण भाजून घेतलेत. तर ओंकार श्रेयाचा इथं नाश्ता चाललेला आहे आणि भाजी पण नीट करून झालेली आहे.
तर आमच्या ओमकारच्या शाळेचं टाईम झालं आणि मला कांद्याची पात बनवायची झालीच नाही. त्याला कांद्याची पात पाहिजे होती डब्याला, पण जाऊ दे म्हटलं चार वाजता खाईल म्हणून मी सुका पावटा आणि चपाती दिलेली आहे त्याला. त्यानंतर कांद्याची पात चिरून घेत आहे आम्हा सर्वांसाठी. श्रेया नऊ पावणे नऊला जाते. तर एक डबा आत्ताशी ओमकार घेऊन गेलेला आहे आणि अजून दोन डबे बाकी आहेत. बघा सकाळची किती गडबड उठते, सर्वांचीच गडबड उठते. तर आमच्या आत्तीचं भाजी नीट करत देवाची गाणी गुणगुणायचं चाललेलं होतं आणि फ्रेश असं वाटतं सकाळ सकाळची देवाची गाणी म्हटल्यानंतर भारी वाटतं. तर बघा कांद्याच्या पातीसाठी इथं मी हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे, लसूण घेतला आहे सोलून आणि थोडासा चेचून घेतलेला आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यात लसूण घालून घ्यायचं आहे आणि चांगला असा फ्राय करायचा आहे. कांद्याची पात मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतली होती. तर हिरवी मिरची मी लांबडी चिरून टाकलेली आहे, का तर आमच्या श्रेया खाणार आहे, डब्याला नेणार आहे आणि बारीक चिरल्यानंतर म्हणजे सापडणार नाही यासाठी मी लांबडी चिरून टाकलेली आहे. त्यानंतर भिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे त्याच्यात आणि कांद्याची पात. तर मी भाजी अगोदरच स्वच्छ धुवून नंतर नीट केलेली आणि नंतर बारीक चिरून घेतलेली आहे बघा. आणि खूप छान लागते भाजी आणि अशी पण तोंडी म्हणजे लावायला कच्ची पण छान लागते कांद्याची पात. आम्हा सर्वांना आम्हाला कच्चीच आवडते आणि डब्यासाठी सुकी. तर मुगाची डाळ पण घालून घेतलेली आहे बघा आणि चवीनुसार नमक टाकून घ्यायचं आहे. तर रेडी झालेला आहे आपली कांद्याची पात. थोडा वेळ वाफ घ्यायची आहे. कवळी भाजी आहे त्यामुळे पटकन शिजते, पाणी घालायची पण जरूरत नाही. एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं म्हणजे चांगली उकळून जाते. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर भाजी इथं आपली रेडी झालेली आहे बघा. आणि स्नॅक्ससाठी फणस आणलेले आहे. तर बघा त्यानंतर श्रेयाला शाळेत घालून आम्ही देवाला गेलेलो मारियम्माला. तर किती मोठ उंच मूर्ती आहे बघा आणि सर्वांनी दर्शन घ्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.